Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व गृहिणींना उपयुक्त पडतील अशा काही किचन टिप्स पाहणार आहोत. माझी पहिली टीप आहे, आपण देवापुढे दिवा लावत असतो तर हा दिव्यातील तेल लवकर संपलं जातं. तर हे तेल लवकर संपू नये, दिवा फार काळ टिकून राहावा यासाठी या ठिकाणी या तेलामध्ये कापराच्या 2 वड्या अशा चुरून बारीक करून टाकायच्या आहेत. यामुळं आपला दिवा जो आहे तो जास्त वेळ टिकून राहतो. यानंतरची ट्रिक आहे, आपल्याला सर्रास सर्वांना गृहिणींना अशी किचनमध्ये अशी बारीक खिसणी, आलं खिसायची खिसणी किंवा मोठी खिसणी आपल्याला आवश्यक असते. तर या खिसणीची बऱ्याचदा धार कमी येते किंवा असे काळे डाग भरपूर असे काळे डाग पडलेले असतात. तर यासाठी या ठिकाणी 1 चमचा टोमॅटो केचप घ्यायचा आहे आणि अशा औषधाचे रिकामे जे पॉकेट असतात ते घ्यायचं आहे आणि याच्या साहाय्याने या घासणीवरती हे घासायचं आहे. अगदी काही वेळ घासल्यानंतर लगेचच तुम्ही पाहू शकता या खिसणीची धार आहे ही खूप तेज होते. शिवाय याच्यावरती जे काही काळे डाग वगैरे असतात ते सर्व निघून जातात आणि एकदम नव्यासारखी खिसणी आपल्याला लगेच दिसते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खिसणी धुतल्यानंतर रिझल्ट प्रत्यक्ष पाहू शकताय किती काळे डाग होते ते सर्व निघून जातात आणि धार पण तेज आलेली आहे.
यानंतरची
ट्रिक आहे, आपल्या घरामध्ये किचनमध्ये वगैरे बऱ्याचदा आपल्याला उपयोगी पडणारी अशी कात्री असते. तर या कात्रीची सुद्धा बऱ्याचदा धार कमी येते. तर यासाठी अशी औषधाची रिकामी पाकिट असतात ते आपण फक्त या कात्रीच्या साहाय्याने असे कट करायचे आहेत. अगदी 5 मिनिटं अशी रिकामी पाकिट आपण कट केली की कात्रीला धार तेज येते. आता यानंतरची अतिशय महत्त्वाची आपली टीप आहे, सर्व गृहिणींना उपयोगी पडणारी आहे. बऱ्याचदा आपल्या किचनमध्ये आपल्याला सर्रास लागणारा लसूण हा सोलायला प्रत्येकाला कंटाळवाण वाटतं. अगदी एक गड्डी सोलायची म्हटलं तरी हात बडबडतात, त्यामुळे बऱ्याचदा हा लसूण सोलायला नको वाटतो. तर या ठिकाणी आपण अशी काही ट्रिक पाहणार आहोत की अगदी किलोभर लसूण तुम्ही काही मिनिटांमध्ये सहज सोलू शकाल. तर यासाठी आपण या कुड्या फक्त साईडला करून घ्यायच्या आहेत या लसणाच्या. आता यानंतर गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि हा पॅन चांगला तापला गेला की गॅस पूर्णपणे मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती या कुड्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅस फुल ठेवायचा नाही. 5 मिनिटं या चांगल्या भाजल्या गेल्या की या आपण प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तत्पूर्वी अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तर अगदी 5 मिनिटं झालेली आहेत. आता गॅस आपण बंद करायचा आहे आणि एखाद्या प्लेटमध्ये या कुड्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी 10 ते 15 मिनिटं या कुड्या सोलण्यासाठी वेळ लागतो, ते अगदी आपल्या 1 ते 2 मिनिटांमध्ये पटकन या कुड्या सोलल्या जातात. यानंतर लसूण सोलण्याची आणखी एक ट्रिक आपण पाहणार आहोत. तर यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये अगदी आपल्या आता लसणाच्या कुड्या किती प्रमाणात असतील त्या बुडल्या जावेत इतपत पाणी ठेवायचं आहे. पाणी गरम झालं, जास्त पण कडक उकळी आणायची नाही पाण्याला, कोमट झालं पाणी की गॅस बंद करायचा आहे आणि या ठिकाणी अर्धा चमचा आपण खायचा सोडा टाकायचा आहे आणि हा आता या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता आपण ज्या या कुड्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत या या पाण्यामध्ये टाकून झाकण लावून एक 5 मिनिटं या कुड्या आपण तशाच राहू द्यायच्या आहेत. 5 मिनिटांनंतर आपण या कुड्या पाण्यातून काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा आपण हा लसूण सोलण्यासाठी घ्यायचा आहे. अगदी वरचं जे कवर असतं या लसणाचं ते एकदम अगदी पातळ होतं या पाण्यामध्ये ठेवल्यामुळं, सोड्यामुळं, आणि एकदम अगदी आपण हातात कुडी घेतली की ती पटकन सोलली जाते. तर यामुळं लसणाची चव सुद्धा काही बिघडत नाही आणि अगदी पटकन लसूण सोलला जातो. आता यानंतरची ट्रिक आहे जी ओलं खोबरं आपल्याला नारळापासून अलग वेगळं करताना खूप वेळ लागतो किंवा हाताला जखम वगैरे होण्याची शक्यता असते, लवकर ते निघत नाही. तर यासाठी नारळ फोडण्यापूर्वी आपण हा नारळ गॅसवरती सर्व बाजूने चांगला तापवून घ्यायचा आहे. अगदी असा सर्व बाजूने तापला गेला की हा नारळ फोडण्यापूर्वी थोडा वेळ पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि नंतर हा नारळ फोडायचा आहे. तर ही ट्रिक वापरून पहा, अगदी काही सेकंदातच या नारळाच्या कवचापासून हे खोबरं आपण वेगळं करू शकतो. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.